कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरे दिगर येथे माननीय आमदार नितीन पवार व जयश्रीताई पवार तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष कुंदनभाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाखालील संकल्पनेतून राष्ट्रीय स्तरापासून ते गाव विविध क्षेत्रातील सर्व शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक वाटप करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक मा साबळे सर, अध्यक्ष अपशिंगेकर सर, अभोणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप परदेशी साहेब यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. समवेत उपस्थित राष्ट्रवादी युवक कार्यकर्ते कुंदनभाऊ हिरे, रघुनाथ महाजन, विजय गांगुर्डे, सुदाम भोये, शिवाजी बागुल, येशीनाथ पालवी, पप्पू महाले, आश्रमशाळेतील शिक्षक P C Palvi, S H Dalvi, P K Zurde, D N Zurde, S N Kamdi, J Y Jadhav, R A Bagul, B B Sakure, V K Bagul, S J Pawar, U H Bhoye, अधीक्षिका Shrimati R P Dhore, V P Bahiram, Shrimati A G Suryavanshi तसेच वर्गात शिकत असणाऱ्या दोनशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कळवण, यशवंत पालवी.